नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कैरीची मस्त चटपटीत रेसिपी बनवणार आहोत. घरातील सर्वांनाच खूप आवडेल. तर त्यासाठी इथे कैरी घेतलेली आहे. सध्या बाजारात कैरी उपलब्ध आहे व उन्हाळ्यामध्ये अशी रेसिपी नक्कीच बनवावी. तर इथे आपण कोणतीही कैरी वापरू शकतो, म्हणजे अगदी साधी कैरी सुद्धा आपण इथे वापरू शकतो. त्याचप्रमाणे खूप आंबट किंवा कमी आंबट कैरी जरी असेल तरीही चालेल. आता यानंतर काय करायचं, कैरीचा हा देठ कापून टाकायचा. आता यानंतर ही कैरी आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊयात. हवं तर या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं तरीही चालेल. तर कैरीला चीक लागलेला असतो, त्यामुळे या कैरी एकदम स्वच्छ चोळून असे धुवून घ्यायच्या. त्यानंतर कैरी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता कैरी एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. यानंतर एका सुरीने यावरती असं थोडेसे काप मारायचे. हवं तर एखादा काप मारला तरीही चालेल किंवा चारी बाजूनी काप मारून घ्यायचे. तर आता सर्व कैरींना काप मारून झाल्यानंतर एक भांडं घ्यायचं व यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं. तर इथे एक पेला पाणी म्हणजे कैरी बुडतील इतकं पाणी ओतलेलं आहे. यानंतर या कैरी यामध्ये ठेवून द्यायच्या. हवं तर पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलं तरीही चालेल, म्हणजे प कैरी पटकन उकडल्या जातात. आता हे भांडं गॅसवर ठेवायचं. तर इथे सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा व पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा. तर कैरी शिजायला म्हणजेच उकडून घ्यायला खूप वेळ लागत नाही, पटकन शिजली जाते. आता यावरती झाकण ठेवून फक्त एक पंधरा ते वीस मिनटं असंच बारीक गॅसवर ठेवून द्यायचं. तर आता फक्त पंधरा मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून पाहूया. तर बघू शकता कैरीचा कलर बदललेला आहे आणि हवं तर असं सुरीने आपण चेक करू शकतो. तर बघू शकताय, जसं आपण बटाटे चेक करतो त्याच पद्धतीने हे कैरीसुद्धा चेक करायचं. तर कैरी आता इथे उकडली गेलेली आहे, म्हणजे शिजलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि हे भांडं खाली उतरून घेऊयात. तर आता हे खूप गरम आहे, हे थंड होईपर्यंत त्याला असंच ठेवून देऊयात. तर आता पहा, हे थंड झालेलं आहे. आता यावरची साल काढूयात, पण ही साल आपल्याला काढून फेकून द्यायची नाही, कारण या सालीला सुद्धा गर असतो, तो काढून घ्यायचा. तर हे पहा किती छान ही कैरी उकडली गेलेली आहे आणि खरंच खूपच मस्त शिजलेली आहे. तर आता काय करायचं, एक पातळ असा चमचा घ्यायचा, म्हणजे काठाचा चमचा घ्यायचा व या सालीचा गर काढून घ्यायचा. चमचा पातळ जर असेल तर गर अगदी छान निघतो, अजिबात या सालीला गर राहत नाही. तर हे पहा, अगदी पूर्णपणे याचा गर निघून गेलेला आहे. म्हणूनच म्हटलं की इथे पातळ असा चमचा वापरायचा. आता आपण अशा पद्धतीने सर्व सालींचा गर आपण काढून घेऊयात.
तर आता सालींचा गर काढून झाल्यानंतर हे जे आंबे आहेत ते हाताने असे कुस्करून घ्यायचे. तर बघू शकता यातली कोय अगदी अलगद बाहेर आलेली आहे, म्हणजे इतके छान हे उकडले गेलेले आहेत. तर हे पहा आणि आतून दाखवते तुम्हाला. तर हे पहा किती मस्त हे उकडले गेलेले आहेत. म्हणजे या पद्धतीने शिजवून घ्यायचे, यामुळे ही रेसिपी अगदी मस्तच बनते. हवं तर ही कैरी आपण कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकतो, पण आता मी इथे भांड्यामध्ये शिजवलेली आहे. तर आता हे चांगलं कुस्करून घ्यायचं. आता अंदाजे हा जो गर आहे तो दोन वाटी गर असेल, तर यामध्ये आपल्याला दोन वाटीच गूळ घालायचा आहे. तर आता माझ्याकडे काळा गूळ आहे तर मी काळा गूळ वापरते. हवं तर आपण इथे पिवळा गूळ वापरला तरीही चालेल किंवा गुळाऐवजी साखर जरी वापरली तरीही चालेल. तसेच यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालायची. वेलची पावडरीचा स्वाद खूप छान येतो यामध्ये आणि खूप टेस्टी लागतं. तर एका चमच्याने हे चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. कैरी खूप आंबट असेल तर गुळाचं प्रमाण आपण वाढवू शकतो किंवा खूप गोड खायचं नसेल तर गुळाचं प्रमाण कमीही करू शकतो. आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये हे मिश्रण ओतायचं व पाण्याचा वापर न करता हे असंच मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर बघू शकताय आता अजिबात पाणी न वापरता आपण हे फिरवून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकताय जसं केकचं मिश्रण असतं त्याप्रमाणे एकदम हे तयार झालेलं आहे. आता यानंतर हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. हवं तरी आपण इथे हे गाळून घेऊ शकतो, पण नाही गाळलं तरीही चालेल, कारण मिक्सरला हे अगदी छान तयार झालेलं आहे, एकदम बारीक तयार होतं, म्हणजे एकदम स्मूथ बनलेलं आहे, त्यामुळे गाळण्याची इथे गरज नाही. आता हे मिश्रण हवं तर आपण हवाबंद डब्यामध्ये जवळजवळ आठवडाभर सुद्धा ठेवू शकतो व जेव्हा आपल्याला गरज लागेल तेव्हा आपण हे वापरू शकतो. आता या मिश्रणाचं आपण पन्ह कसं बनवायचं म्हणजेच कैरीचं पन्ह कसं बनवायचं हे पाहूया. तर इथे एक पेला घ्यायचा किंवा कोणतंही भांडं घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये आपण हे पन्ह बनवू शकतो. तर आता मी इथे परफेक्ट एका पेल्याचं माप सांगते. एका पेल्यासाठी आपल्याला इथे तीन चमचे हे मिश्रण घ्यावं लागेल. जो आपला घरातील पोहे खाण्याचा चमचा असतो ना, तो चमचा इथे बरोबर तीन चमचे घ्यायचं. आता यानंतर पेला भरेल इतकं पाणी ओतायचं. आता यानंतर चवीपुरतेच म्हणजे पाव चमचा मीठ घालायचं. तर मी ते काळं मीठ वापरलेलं आहे, आपण नेहमीच्या जेवणातलं मीठ वापरलं तरीही चालेल. त्यानंतर असं विस्कने किंवा एखाद्या रवीने हे चांगलं ढवळून घ्यायचं किंवा एखाद्या चमच्याने जरी मिक्स केले तरीही चालेल.
तर इथे आता आपलं कैरीचं चटपटीत असं पन्ह तयार आहे. याचा कलर थोडासा काळपट आहे कारण मी इथे काळा गूळ वापरलेला आहे. जर पिवळा गूळ वापरला असता तर इथे पिवळा कलर म्हणजे mango कलर आला असता, किंवा साखर वापरली तरीही चालेल. आता यामध्ये थोडासा आईस टाकायचा किंवा थंड पाण्याचा वापर केला तरीही चालेल. तर बघू शकताय किती छान दिसतंय. आता आपण याची टेस्ट घेऊन पाहूया. तर वाव, खरंच खूप छान चटपटीत आंबट गोड असं हे पन्ह तयार झालेलं आहे. उन्हाळ्यात तर नक्कीच घ्यावं. अगदी मार्केटसारखी टेस्ट याला आलेली आहे. खरंच खूपच मस्त झालेलं आहे. आणि हवं तर आपल्याला दाटसर जर हे पन्ह हवं असेल तर पाण्याचं प्रमाण इथे थोडंसं कमी करायचं, म्हणजे अगदी मस्त सुमधुर दाटसर असं हे पन्ह तयार होतं. किंवा जर पातळ मार्केटसारखंच हवं असेल तर पाणी आपण आता जितकं घातलेलं आहे पेला भरून तितकंच घालायचं. तर बघू शकताय किती सुंदर हे पन्ह चटपटीत असं तयार झालेलं आहे आणि तितकंच टेस्टीसुद्धा आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा. घरातील सर्वांनाच हे खूपच आवडेल. शिवाय बनवायलाही वेळ लागत नाही आणि अगदी कमी साहित्यात तयार होतं. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील.